इराण आणि israel यांच्यात गेल्या 5 दिवसांपासून लष्करी संघर्ष सुरू आहे. दोन्ही देशांनी एकमेकांवर आक्रमक हल्ले करण्यास सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर परराष्ट्र मंत्रालयानं मंगळवारी नवी दिल्लीत 24x7 नियंत्रण कक्ष स्थापन केला आहे. तेहरानमधील भारतीय दूतावासानं भारतीय नागरिकांना मदत करण्यासाठी एक आपत्कालीन हेल्पलाईन क्रमांक देखील सुरू केला आहे. एक्सवरील एका पोस्टमध्ये परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी सांगितलं की इराण आणि इस्रायलमधील सध्याच्या घडामोडी लक्षात घेऊन परराष्ट्र मंत्रालयात 24x7 नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. ह्याच नियंत्रण कक्षाचा संपर्क तपशील नेमका कसा आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. नमस्कार, आपण पाहताय loksatta live. परराष्ट्र मंत्रालयाने स्थापन केलेल्या नियंत्रण कक्षासाठी स्लाइडवर दिसणारा हा व्हॉट्सअप क्रमांक तसंच हा टोल फ्री क्रमांक याद्वारे तुम्ही संपर्क साधू शकता. त्याचबरोबर इतरही काही संपर्क क्रमांक देण्यात आले आहेत. याशिवाय इराणमधील तेहरान येथील भारतीय दूतावासानंही 24x7 आपत्कालीन हेल्पलाईन सुरू केली आहे. त्यानुसार फक्त कॉलसाठी तुम्ही या 2 क्रमांकांवर संपर्क साधू शकता, तर व्हॉट्सअपसाठी हे 3 क्रमांक देण्यात आले आहेत. त्याचबरोबर इराणमधील बंदर अब्बास आणि जाहेदान या 2 शहरांसाठी देखील वेगवेगळे संपर्क क्रमांक देण्यात आले आहेत. तत्पूर्वी सोमवारी परराष्ट्र मंत्रालयानं एका निवेदनात म्हटलं आहे की तेहरानमधील भारतीय दूतावास सुरक्षा परिस्थितीवर सतत लक्ष ठेवून आहे आणि इराणमधील भारतीय विद्यार्थ्यांना त्यांच्या सुरक्षिततेसाठी मदत करत आहे. काही प्रकरणांमध्ये विद्यार्थ्यांना इराणमधील सुरक्षित ठिकाणी दूतावासाच्या मदतीनं स्थलांतरित केलं जात आहे. इतर व्यवहार्य पर्यायांची देखील चाचपणी सुरू आहे. दरम्यान israel आणि इराण अशा दोन्ही बाजूंनी होत असलेल्या हल्ल्यांमुळे परिस्थिती आणखी चिघळली आहे. इस्रायली हवाई हल्ल्यांमध्ये इराणमध्ये किमान 224 लोकांचा मृत्यू झाला आहे, ज्यामध्ये इराणचे काही उच्च लष्करी कमांडर, अणुशास्त्रज्ञ आणि सामान्य नागरिकांचाही समावेश आहे. तर दुसरीकडे इस्रायली अधिकाऱ्यांनी म्हटलंय की त्यांच्या हद्दीत झालेल्या इराणी हल्ल्यात महिला आणि मुलांसह किमान 24 लोकांचा मृत्यू झाला आहे. दरम्यान अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी सोमवारी तेहरानमधील अमेरिकन नागरिकांना तेथून बाहेर पडण्याचं आवाहन केलं आहे. तसंच इराण हे युद्ध जिंकणार नसून त्यांनी यासाठी चर्चा करावी असंही ट्रम्प म्हणाले आहेत. याचबरोबर जेरुसेलममधील अमेरिकन दूतावासानं म्हटलं आहे की ते israel सोडत असलेल्या अमेरिकन लोकांना थेट मदत करण्याच्या स्थितीत नाहीत. सोमवारी बंद असलेला दूतावास मंगळवारीही बंद राहणार आहे. त्याचबरोबर सर्व अमेरिकन सरकारी कर्मचारी आणि त्यांच्या कुटुंबातील सदस्यांनी पुढील सूचना मिळेपर्यंत त्यांच्या निवासस्थानाजवळ आणि सुरक्षित आश्रयस्थानांमध्येच राहावं असंही आवाहन करण्यात आलं आहे. देश विदेशातील अशाच अधिक अपडेट्स जाणून घेण्यासाठी loksattaच्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा loksatta live.